आसमानों को छू ले तू, ये दुआ हमारी है।
चिरंजीव सानिध्य समर्थ होळकर याच्या दुसऱ्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
अपनी उम्र भी हमने तो हंसकर तुम पे वारी है।
शुभेच्छुक अण्णा फाउंडेशन सोलापूर.
है तेरे जन्म का ये शुभ दिन, सौ बार आए ये शुभ दिन। ख्वाब पूरे हो तुम्हारे, अरमा इस दिल का तुमको मुबारक हो।
म्हणजे मला वाटतं प्रणितीताई, अहो थोडी जनाची नाही तर मनाची तरी ठेवा ना. खरं तर आमच्या सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवरती जेव्हा टीका केली, मला हसावं का रडावं हे कळेना. कारण एका बाजूला मोठ्या मंचावरून लाडकी बहीण योजनेवरती टीका करायची आणि स्वतःच्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांचा फोटो न लावता स्वतःचा फोटो लावून राबवायची. म्हणजे अगदी आजपर्यंत आमच्या शहरातल्या सगळ्या प्रमुख चौकांमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतला मुख्यमंत्री शब्द काढून लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रणितीताईंनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी कसा मिळवून दिला याबद्दल त्या दोन दिवसात कार्यक्रम घेत आहे. सगळ्या मुख्य चौकात त्यांचे बॅनर आहेत आणि दुसऱ्या बाजूला मात्र या योजनेवर टीका करायची. म्हणजे मला वाटतं प्रणितीताई, अहो थोडी जनाची नाही तर मनाची तरी ठेवा ना. प्रणितीताई असतील, सुप्रियाताई असतील किंवा इतर कोणत्याही वर्षाताई असतील, ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या करोडपती दीदी आहेत. त्यामुळे त्यांना दीड हजार रुपयांचं महत्व अजिबात कळणार नाही, कारण ह्यांचे सगळ्यांचे पप्पा हे केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांना पोटाच्या भुकेची आग काय असते आणि पंधराशे रुपयांचं महत्व काय असतं हे कळत नाही. पण एका तोंडानं योजनेवर टीका करायची आणि दुसऱ्या तोंडानं स्वतःच्या मतदारसंघामध्ये तीच योजना राबवायची. प्रणितीताई, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, असा काही तुमचा प्रकार होत नाहीये ना, तो एकदा तुम्ही तपासून बघावा, ही माझी तुम्हाला विनंती आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.